भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आलो या नगरात, आलो या नगरात देवा गंगा सागरात. आलो या नगरात देवा गंगा सागरात. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. गडावर गड देवा गड तुझी बारा, नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. नंदी गडावर देवा नाही लागला सहारा. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ, केले कृष्ण शोर देवा तरी मी अनाथ. केले कृष्ण शोर देवा तरी मी अनाथ. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिव ओम
आता.
ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. भोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय म मंत्र दिला मी ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलं परळी वैजनाथ, आलं भुयारात देवा आनंद मनात, आलं भुयारात देवा आनंद मनात. भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही, भोळा भगत देवा मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. ओम नमः शिवाय हा मंत्र दिला मी कधीच भुलणार नाही. कुठं अटकलंच आहे ते.